कशी काळोखी रात्र आली, मौमिताची वैरी झाली. कशी काळोखी रात्र आली, मौमिताची वैरी झाली. कसं अघटित झालं सार, कसं अघटित झालं सार. होती गरिबाची पोर, न्याय मिळावा लवकर. होती गरिबाची पोर, न्याय मिळावा लवकर. माता पित्याचा हात पाठी, स्वप्न पाहिली मोठी मोठी. माता पित्याचा हात पाठी, स्वप्न पाहिली मोठी मोठी. झाली शिकून मोठी कष्टाने डॉक्टर. झाली शिकून मोठी कष्टाने डॉक्टर. होती गरिबाची पोर, न्याय मिळावा लवकर. होती गरिबाची पोर, न्याय मिळावा लवकर. ध्यानी मनी नव्हते काही, जीव दमला होता लई. ध्यानी मनी नव्हते काही, जीव दमला होता लई. भर झोपेत झाला अन्याय घोर. भर झोपेत झाला अन्याय घोर. होती गरिबाची पोर, न्याय मिळावा लवकर. होती गरिबाची पोर, न्याय मिळावा लवकर. होती गरिबाची पोर, न्याय मिळावा लवकर. मारेकऱ्यांनी साधला डाव, घातला अर्ध्या रातीला हो घाव. मारेकऱ्यांनी साधला डाव, घातला अर्ध्या रातीला हो घाव. दया माया नाही केली तिच्यावर, दया माया नाही केली तिच्यावर. होती गरिबाची पोर, न्याय मिळावा लवकर. होती गरिबाची पोर, न्याय मिळावा लवकर. साऱ्या जनतेनं करावी एकी, सरकार माय बापला विनंती. साऱ्या जनतेनं करावी एकी, सरकार माय बापला ही विनंती. गुन्हेगारांना तिच्या लटका हो फासावर. गुन्हेगारांना तिच्या लटका हो फासावर. होती गरिबाची पोर, न्याय मिळावा लवकर. होती गरिबाची पोर, न्याय मिळावा लवकर. कशी काळोखी रात्र आली, मौमिताची वैरी झाली. कशी काळोखी रात्र आली, मौमिताची वैरी झाली. कसं अघटित झालं सार, कसं अघटित झालं सार. होती गरिबाची पोर, न्याय मिळावा लवकर. होती गरिबाची पोर, न्याय मिळावा लवकर. न्याय मिळावा लवकर. धन्यवाद. आज हा व्हिडिओ मी मौमितासाठी केला आहे. हे गीत मी मौमितासाठी लिहिले आहे आणि गायले आहे. मौमिताच्या आत्म्याला शांती लाभावी आणि तिच्या खऱ्या मारेकऱ्यांना शिक्षा व्हावी, त्यांना फासावर लटकावं आणि तिच्या आत्म्याला शांती लाभावी, त्यामुळे हे गीत मी लिहिले आहे. आणि ह्या गीताच्या माध्यमातून मला सर्वांना एवढंच सांगायचे आहे की हे गीत जास्तीत जास्त शेअर करा, कारण प्रत्येक घरामध्ये स्त्री आहे आणि स्त्रीचा आदर करणे, तिचा सन्मान करणे हे सर्वांचे कर्तव्य आहे. तिच्यावर झालेला अन्याय धुवून काढण्यासाठी सर्वांनी एक लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल होईल आणि सर्वांपर्यंत पोहोचेल आणि मौमिताला न्याय मिळेल. हेच या व्हिडिओच्या माध्यमातून मला सांगायचे आहे. धन्यवाद.